ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. गेली अनेक दिवसापासून आपण सोशल मीडियात किंवा पत्रकार परिषदमध्ये पाहिलं असेल, दावे प्रतिदावे चालू आहेत. आम्ही मध्ये राजाभाऊ बाणखेले असेल, बाळासाहेब बाणखेले असतील, मी असेल, अनेक मंचरचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी असेल, एक दिवसीय धरणे आंदोलनही केलं. का नगरपंचायत अस्तित्वात आल्यापासून मागील अनेक दिवसापासून जो काय नगरपंचायतचा अंदाधुंदी कारभार चालला आहे आणि ठेकेदारांचा जो काय भ्रष्टाचार चालला आहे यावर 2-3 वेळा मी भाष्य केलं. माझं अपेक्षित उत्तर असं हवं होतं की मला याला नगरपंचायतचे CO असतील किंवा संबंधित ठेकेदार असेल यांनी या प्रश्नाची उत्तरं देणं मला खरं तर मंचरकरांच्या वतीनं अपेक्षित होतं. पण विनाकारण ह्या विषयात राजकारण आणलं गेलं आणि जणू काय आता उद्या परवा निवडणूक लागणार आहे आणि ते निवडणुकीसाठी सगळं काय चाललं आहे असं कुठंतरी हा भास तयार केला जातोय. खरं तर अजून मी निवडणूक लढेल नाही लढेल, आरक्षण राहील नाही राहील हा पुढचा भाग आहे. पण मी या मंचर नगर ग्रामपंचायतचं 5 वर्ष पद सांभाळलं आहे. मला लोकांनी माझ्या विश्वास टाकला होता. मला त्या मंचरचा नागरिक असल्याची माझी काही जबाबदारी, ती जबाबदारी मी गेली अनेक वर्षापासून निभावतोय. त्यासाठी मी नगरपंचायतशी गेली वर्ष 1.5 वर्षापासून हे होतोय. असं काही नाही का निवडणूक आली ना आज चालू झालं आहे असा कुठलाच भाग नाही. खरं तर नगरपंचायत थोडक्यात सांगतो, नगरपंचायत करण्याचा उद्देश एकच होता की सर्वसामान्यांना चांगलं त्यांचं जीवनमान उंचावं, मंचरच्या बाजारपेठा पुन्हा व्यापारांनी फुलाव्यात, हा खरा तर तो नगरपंचायत करण्याचा म्हणजे मेन हे होतं. पण झाले भलतंच. इथं नवीनच ठेकेदारीचं एक पेव सुटलं आहे. मी मध्ये पण 1-2 वेळा सांगितलं. आता आपण जे काय म्हटलं होतं कुछ तो बडा होने वाला है, तर आपण त्या मुद्द्यावर येऊ. मंचर नगरपंचायतच्या विकास कामं करताना तुम्ही जर पाहिलं किंवा सर्वसामान्य जर मंचरकर काही विषयात नगरपंचायतमध्ये गेला काही विषय घेऊन, तर तिथल्या प्रशासनाच्या तिथल्या अधिकाऱ्यांची भाषा शैली इतकी मगरुरीची आहे का जसं त्यांच्याच घरातलं काय आपल्याला द्यायचं आहे का असा त्यांचा आविर्भाव असतो. कोणी पट्ट्या कमी करायला जातं, कोणी काय करायला जातं. अतिशय त्यांची वागणूक प्रचंड म्हणजे मानसिकतेला चीड आणणारी असते. मग ती असं का वागतात याचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी गावातील काही ठराविक लोकांना हाताशी धरून विकास कामांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. मी पत्रकार परिषद सुरुवात व्हायच्या आधीच पहिलं क्लिअर करतो की माझा कुठल्याही विकास कामाला विरोध नाही. निधी ज्यांनी आणलाय त्यांचं तुम्ही कायम पहा, मी वारंवार कौतुक केलंय. मग नामदार वळसे पाटील साहेब असतील, खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, मी या दोघांचं कायम कौतुक केलंय का ठीक आहे बा, मंचरकरांची मागणी होती, तुम्ही निधी आणला. पण तो निधी आणल्यानंतर ह्या दोन्ही नेत्यांना सुद्धा काही बाबतीत अंधारात ठेवण्यात आले. माझं तर या आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दोन्ही नेत्यांना विनंती असेल तर तुम्ही दोघांनी जर मला वेळ दिला तर मी ही फक्त आता मी दोनच ठेकेदारांचे पेपर आणले, असे अनेक पेपर आहेत, हे पेपर मी तुम्हाला दाखवतो आणि मग तुम्ही मला सांगा का बाबा तू दत्ता चुकीचं करतोय की बरोबर करतोय. तुम्ही जर म्हणले मी चुकीचं करतो तर मी थांबतो. माझा लढा अशोकी मंचरकरांविषयी, पण तुम्हाला जर कोणी चुकीचं सांगत असेल तर ते कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे.